हाय फ्रेंड्स, नमस्कार, गुड आफ्टरनून मित्रांनो. कसे मजेत? हो, सगळे मजेत असेल, आम्ही पण मजेत आहे. पण काय म्हणा मित्रांनो, गरमी हे बघा, आत्ताशी आली मी कामावरून, इतकं गरम होते, हातपाय तोंड धुतले. आता म्हटलं जेवण करा. आता ह्या मुलांनी लावला आहे टी व्ही. आता धुणं भांडे सगळं पडलेलं आहे. हे बघा आमचा हिमांशू कसा करतोय कारट्या नसतं रे.
हाय फ्रेंड, जेवण झालं?
<laughs> बघा आ हो झालं.
झालं का?
बघा
आता बोल ना, आता बोल ना.
नाही झालं. आमची तनिष्काला काय म्हटलं तर नुसतं दात काढती, बाकी काही करत नाही.
हंसने वाली मशीन है, हमने घर पे बैठा के रखी है.
हा तर चला तर मित्रांनो, इथे लागली भूक, आता मी जेवणार आहे. हिमांशूने फरशी पुसली आहे. बघा आमच्या हिमांशूने फरशी पुसून ठेवली आहे, सगळं घर चकाचक केलं. आता धुणं आणि कपडे राहिले हाय ना.
काय झाली तू आहे?
हो, मी तर करणारच आहे. आणि कपडे राहिले, आता म्हटलं जेवण करा, मग धुणं आणि भांडे करते मी. आणि मग जेवण खाऊन करूस तर धुणं भांडे करूस तर तवर येते पाणी. तर चला मित्रांनो, काल आमच्या इथे छानपैकी पाऊस झाला. म्हणजे आमचे तिथे वय खराब तर कमी झाला, पण वाघोली साईडला खूप पाऊस झाला. तनुचे पप्पा म्हटले ऑफिसच्या तिकडे त्यांचा खूप पाऊस झाला. अर्धा पाऊण तास इतका जोरात पाऊस होता, खूप होता. तर चला तर आता म्हटलं जेवायला बघावं काय आहे काय नाही. जेवायला म्हणजे मटकी आणि सात आठ दिवस झाले भात नव्हता खाल्ला, म्हणून म्हटलं आता भात खाव, मस्तपैकी चपाती.
मटकीची भाजी, भात.
तर चला तर मित्रांनो, या जेवायला. तुम्ही पण असंच काहीतरी केलं असेल, पातळ वितळ भाजी वगैरे.
बघा मित्रांनो, इथं मम्मी लोणी काढतीये. हाय ना मम्मी?
हा, ताक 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 करते ताक.
हा,
बऱ्याच दिवसाचं झालं ते मला काही वेळ भेटेना काय नाही. आता म्हटलं धुणं भांडे नंतर करा, भांड्यात भांडं होईल. मग म्हटलं आता लोणीचं करून टाका. हे बघा किती लोणी निघते, थोडी लोणी काय टाकून द्यायची. पावशेर तूप निघतं, पावशेर म्हटलं तर पावशेर ढाईसो ग्राम बस.
पावशेर येतो, पावशेर. कळतं का मला?
हम्म पावशेरच्या वर तूप निघणार आहे आणि छान तूप निघतंय.
तू एकदा डिसाईड कर मम्मी, पावशेर का पावशेरच्या वर?
पावशेरच्या वर किंवा पावशेर. आता हे बघा, नाही रे, रेडीमेड पण आणतो की ते खायला लागतं.
आम्हाला महिनाभर जातो हाय ना.
आणि हे बघा ताक पण येतंय ह्याचं, पण किती मोठं ताक झालं.
एक लिटरच्या वर ताक झालंय. ताक पण पितात मुलं. तर चला तर मित्रांनो, झाले गरमीचं नको नको झालंय, पण तरी काम केलं, बसली सुद्धा नाही आहे. जेवली आणि जेवण झाल्यानंतर म्हटलं ही लोणी करा आणि धुणं भांडे केले की पाणीचा टाईम झाला की आलं पाणी. मग सहा वाजूस तर आम्हाला हेच आहे, आलं आलं पाणी, गेलं गेलं पाणी.
मित्रांनो, मम्मी आता म्हणत होती ना, आलं आलं पाणी, गेलं गेलं पाणी, त्याच्यावर मला गाणं सुचलंय, आला वारा गेला वारा उडून गेलं पाणी.
हां बोला.
आहे ना मम्मी? हो.
हा मग गेलंच की काल पाणी, वाऱ्याने पाऊस चालला गेला.
ह्याच्यावर गाणं बनवलं ना, लय फेमस होईल हा गाणं.
हो बनव की, बनव बनव बनव. चला तुम्ही तर हे बघा माहीत झाले.
स्पेशल पाणी टंचाईवाल्यांसाठी हे गाणं.
आता मी ही लोणी ठेवून देते फ्रीजमध्ये, दुपारी चार वाजता गरम करणार आहे.
ठीक आहे.